भाजप आमदार सुरेश धस यांनी संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींना तुरुंगात व्ही I P treatment मिळत असल्याचा गंभीर आरोप केलाय. त्यांनी सांगितलंय की जेलमध्ये वाल्मिक कराड याला मटण आणि मोठ्या बॅग भरून वस्तूही दिल्या जात आहेत. त्यामुळे तुरुंग प्रशासनातील संबंधित कर्मचाऱ्यावर कारवाई केली पाहिजे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात नऊ आरोपींवर भादवी कलम तीनशे दोन हत्या अंतर्गत गुन्हा दाखल आहे आणि दहाव्या आरोपीवरही कलम तीनशे दोन अंतर्गत कारवाई करावी अशी मागणी धस यांनी केली. तसेच या प्रकरणातील फरारी आरोपी कृष्णा आंधळेला लवकरात लवकर अटक करणं आवश्यक आहे असं त्यांनी स्पष्ट केलंय. पी आय महाजन आणि P S I Rajesh Patil यांना बडतर्फ करावं. सायबर सेलचे दोन तज्ज्ञ एस आय टीमध्ये नेमावेत. कुणाचे कुणासोबत फोन कॉल झालेत याचा सखोल तपास व्हावा. P S I Rajesh Patil याला आरोपी करा. सुरेश धस यांनी पी एस आय राजेश पाटीलवर गंभीर आरोप करत त्यालाही आरोपी करण्यात यावं अशी मागणी केली. त्याच्या म्हणण्यानुसार P S I Rajesh Patil यांनी संतोष देशमुख यांचा मृतदेह कळंबकडे वळवण्याचा प्रयत्न केला होता, पण ग्रामस्थांनी पाहिल्यानंतर गाडी परत वळवण्यात आली. त्यामुळं त्याला आरोपी करणं गरजेचं आहे. धस यांनी पुढे सांगितलंय की नितीन बिक्कड यानं आरोपींना पळून जाण्यास मदत केली, त्यामुळं त्यालाही आरोपी करणं आवश्यक आहे.